रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विजेच्या झटक्याने 17 वर्षीय तरुणाचा मृत्यू प्रकरण, वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. मागील महिन्यात भांडूपच्या LPS मार्गावर रस्त्यावर भरलेल्या पाण्यात विजेचा धक्का बसून 17 वर्षीय दीपक पिल्लई या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. या पाण्यात वीज प्रवाहित असल्याची माहिती स्थानिकांनी महावितरणला दिलेली असतानाही त्यांनी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना न केल्याने हा मृत्यू झाला होता. याबाबत भांडूप पोलिसांनी सखोल तपास करत या प्रकरणी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे अधिकारी संतोष रुद्र शेट्टी आणि विकास कैलास जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
जेव्हा ही घटना घडली तेव्हा या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं आणि यातच इथे महावितरणची वायर खुली असल्याने त्यात वीज प्रवाहित झाली होती. हे समजता स्थानिक दुकानदारांनी महावितरणशी संपर्क साधत याबाबत तक्रार केली होती. मात्र कोणत्याही उपाययोजना करण्यात आल्या नाहीत. अशात जेव्हा क्लासवरून दीपक घरी परतत असताना त्याला इथे विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी भांडूप पोलिसांनी आधी अपघाती मृत्यूची नोंद केली होती. मात्र सखोल तपास करून या प्रकरणी आता 2 महावितरण अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.